नमस्कार मैत्रिणींनो, मी आपली लाडकी वडापाव गर्ल दर्शना. आपण लहानपणी भातुकलीचे खेळ तर खेळले असेल आणि त्यामध्ये आपण तर रोजची भांडी कुंडी वापरायचोच, पण तुम्हाला माहिती आहे का, आता जेवणासाठी मेन स्पेशल जी भांडी लागतात ना, ती आलेली आहे घंटाळी मैदानच्या एक्झिबिशनला आणि तिथे आलेले आहेत दादा. तर दादांना आपण विचारूया की त्यांच्याकडे कुठकुठली भांडी आहेत तिथे. चला दादा, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. हे बघा, आपल्या नमस्कार हँडकम आहे. त्यात चपाती, डोसा, घावणे, आंबोऱ्या, पुरणपोळी, भाकरी, पराठे, फुलके, आमलेट, डिल्ड सर्व बनतं. तुम्हाला सर्व स्टीलचं उलटाने जरी यूज केलं तरी खराब होतं, पूर्णपणे ऑइल फ्री आहे असतात, तेल लागत नाही. आता तुम्ही एक पण तेल टाकत नाही तरी सर्व बनणार आणि पूर्णपणे ऑइल फ्री आहे. SS 304 आपण आपल्या बॉडीमध्ये ती स्टील यूज करतो. ही सर्व स्टीलमध्ये बनलेलं आहे. ही SSमध्ये आहे. इंडक्शनला सगळं सेफ आहे. त्यामध्ये तुम्हाला असं मोठे साईज पण, असं मोठे साईज आहे. यात तुम्हाला तीन साईज असे काठ दिले डोसे घावणे बनवायला. तर अजून मोठा पाहिजे तर मोठा पण आहे. असे तुम्हाला तीन साईज भेटतील. यामध्ये एक पॅन आहे. फिश फ्राय करा, आमलेट करा, भुर्जी बनवा, भरलेले वांगे करा, एकदम मस्त आहेत. आपण तुम्हाला चार साईज भेटतील. अशा याच्यामध्ये कढई आहे. या सुकी भाजी करा, वल्ली भाजी करा, फ्राय करा, डीप फ्राय करा, रवा पोरी फ्राय करा, मेंदूवडे फ्राय करा. याला पण तुम्ही पूर्ण कसं पण यूज करू शकता, तरी याला सुद्धा काय होत नाही.
म्हणजे याच्यामध्ये तेल खूप कमी
शून्य तर लागतं. तुम्ही म्हणजे एक पण ते तेल टाकत नाही आणि तरी सर्व बनणार आणि पूर्णपणे सेफ आहे. ते निघत नाही, पूर्ण कोटिंग आहे, पूर्णपणे स्टील आहे. आतून जरा पूर्ण मॅम कलर केल्या. एकदा तुम्ही याला कलर केली तरी 2 वर्ष ते काय जाणार नाही. आणि कलरमध्ये तुम्हाला चांगला आयर्न भेटतं, तुम्हाला चांगले पोषक भेटतं, ते खराब होत नाही. आणि पितळी अशी वस्तू आहे की ती खराब होणार नाही, लाईफ टाईम आहे. तुम्ही एकदाही वस्तू घेतली तर तुम्ही चिकन मटन कसाच्या अंडा करी, चिकन करी भैया घरी तर मस्त बनणार. भरलेले वांगे बनवा, भेंडी करा, बरं मिक्स भाजी बनवा, एकदम चांगली बनणार. आसरा पण आहे एकदम चांगला. आता सध्या ज्या पसरा शिरा करतो तर एकदम चांगला आहे ते. हा सॉस पॅन आहे. हा चहाला, कॉफीला, दुधाला, मॅगीला, सूपला, करी बनवा. हो, पितळामध्ये प्रॉपर बनणार ती मॅडम, एकदम मस्त आहे. ओ कशी वाटते प्रॉपर प्युअर मॅडम. हा याचा फक्त तुम्ही आवाज बघा, एकदम प्रॉपर प्युअर आहे. सेट पण तुम्हाला भेटून जाणार. तुम्हाला सिंगल पीस पण तुम्हाला सिंगल पीस भेटतो आणि तुम्हाला सेट पण तुम्हाला सेट पण भेटून जाणार. असे मग ट्रायप्लायमध्ये आहे. तर बिराचे भांडे आपल्या अशी आपल्या गावी जुने आजी लोक यूज करायचे तशी काय आहे. त्याच्यामध्ये डोसे, घावणे, आंबोरी, पुरणपोळी आणि मेन म्हणजे ना याला पूर्ण सीझनिंग केलेलं आहे. याला तयार करायला लागत नाही. आता तुम्ही घरी घेऊन जवळ तुम्हाला कच्चाचा कांदा लावा, तेल लावा, शेण लावा, त्याला 30 दिवस फक्त बनवायला लागायचे. हा कसा बनलेला आहे, तुम्हाला काय बनवा लागणार नाही. तुम्हाला फक्त घरी जाऊन फक्त मला बनवायचं आहे. मी तुम्हाला चांगला आयर्न भेटेल, कधी घरी खराब होत नाही. ते आपले पात्र आहे आपल्यापाशी, याला पण पूर्ण सीझनिंग केलेलं आहे. तुम्हाला काय करायची गरज लागणार नाही. तुम्हाला फक्त फक्त बनवायचं आहे. आपलं डोसे तवा आहे, करे आहे असे बेरामध्ये.
दादा, आपल्याकडे डोसा
बाकी मग लोखंडी भांडे सगळे आपल्यापाशी. ही संडे 15 आहे मॅडम.
संडे पर्यंत आणि ह्याच्यानंतर पुढे कधी
हो. आपलं विरे पाडलेलं आहे 10 ते 20.
10.
आता इथं परत आहे गावदेवीला 1 ते 25 ऑगस्टला आहे. हो, आम्ही घरपोच करतो.
डिलिव्हर करता?
आम्हाला फोन करा, आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, आम्ही तुम्हाला घरपोच आणून देऊ. 9136195913.
मला जर एवढी बेस्ट हनीकॉमची भांडी हवी असतील तर नक्की दादांच्या या नंबरवरती कॉल करा. दादा, आपलं नाव काय आहे?
अमोल.
अमोल. अमोल दादांना नक्की कॉल करा आणि लवकरात लवकर व्हिजिट करा.